पुढची बातमी, मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागामध्ये डाऊन लाईनवर overhead electric wire तुटल्यामुळे संपूर्ण मध्य रेल्वेच्या वाहतुकीवर त्याचा मोठा परिणाम होतोय. अनेक प्रवासी गाड्या या ठप्प झालेल्या आहेत आणि युद्धपातळीवर भुसावळ विभागातील रेल्वे प्रशासनाकडून तीन पथकांच्या माध्यमातून दुरुस्तीचं काम सुरू आहे. deolali दरम्यान सुरू असलेल्या दुरुस्तीच्या कामाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम बोडके यांनी.
मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागामध्ये काल मध्यरात्री दीड वाजेच्या सुमारामध्ये जी overhead electric wire आहेत त्यामध्ये तांत्रिक बिघाड झाला आहे आणि त्यामुळे संपूर्ण मध्य रेल्वेची जी वाहतूक आहे, रेल्वे वाहतूक आहे ती खोळंबली असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे या संपूर्ण भुसावळकडे जाणाऱ्या ज्या सर्व प्रवासी गाड्या आहेत त्या ठप्प झाल्या आहेत. जर या ठिकाणी बघितलं तर आपण बघतोय भुसावळ विभागातील manmad, chalisgaon आणि nandgaon या विभागाचे जे पथकं आहे हे घटनास्थळी या ठिकाणी दाखल झाले आणि युद्ध पातळीवर आता वायर दुरुस्तीचं काम देखील आता सुरू झालंय. लवकरच या ठिकाणी पुन्हा मध्य रेल्वेची डाऊन लाईनची सेवा ही सुरळीत होईल असं रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. मात्र मध्यरात्रीपासून ही संपूर्ण डाऊनकडे जाणाऱ्या प्रवासी रेल्वे या खोळंबल्याने प्रवाशांची देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हाल होताना पाहायला मिळते. आपण जर बघितलं तर मी सध्या नाशिकच्या deolali या ठिकाणच्या परिसरामध्ये आहे. आपण या ठिकाणी जर बघितलं तर या संपूर्ण तांत्रिक बिघाड जो झालाय त्या ठिकाणी ओव्हरहेड इलेक्ट्रिक वायरचं जे काम आहे ते आता या ठिकाणी युद्ध पातळीवर सुरू आहे. या ठिकाणचे जे रेल्वे प्रशासनाचे पथक आहे ते या ठिकाणी टप्प्याटप्प्याने ही संपूर्ण जी overhead electric wire आहे ती या ठिकाणी दुरुस्त करताना आपल्याला पाहायला मिळते. एकूणच जर आपण बघितलं जवळपास आतापर्यंत पाच ते सात ज्या गाड्या आहेत त्या देखील रद्द करण्यात आलेल्या आहे. तर इतर ठिकाणी ज्या ठिकाणच्या परिसरातील ज्या महत्त्वाच्या रेल्वे आहेत त्या देखील आता डायव्हर्ट करण्यात आलेल्या आहे. आपण जर बघितलं तर या संपूर्ण परिसरामध्ये रेल्वे प्रशासनाचे कर्मचारी अधिकारी या ठिकाणी युद्ध पातळीवर आपल्याला काम करताना पाहायला मिळत आहे. कॅमेरामन मयूर बारगेजेसह शुभम बोडके, ABP Majha, deolali, Nashik.